हो हे guys, good morning आणि welcome back to my new video. आणि आता मी चाललो आहे ते शौर्याच्या फ्लाईटवर फोंड्याला आणि तिथून मग आम्ही कुठं जाणार आहे ते मी तुम्हाला तिकडं पोचल्यावरच सांगेन. सो आता मी चाललो आहे. तर मंडळी, आता मी फायनली पोचलो आहे फोंड्याला शौर्याच्या फ्लॅटवर आणि आता आम्ही चाललो आहे ते Snow पार्कला, इकडं म्हापशाला आहे.
Snow park.
आणि ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा, एकदम जबरदस्त होणार आहे आणि खूप मजा पण येणार आहे तुम्हाला. तर काका पण रेडी झालेला आहे आणि बघा, ही पण रेडी झालेली आहे काकू. सो आता आम्ही निघालो आहे आणि आता वाजलेले आहे करेक्ट सकाळचे 11ला 5 मिनटं आहे बघा. आणि आता आम्ही निघालो आहे. So let's go. तर मंडळी बघा, आता आम्ही घेऊन चाललो ती सेंट्रो आणि काकू बसले पुढं, काका चालवत आहे गाडी आणि आता आम्ही इकडं मागे बसणार आहोत. Let's go. तर मंडळी, तुम्ही इकडे पाहू शकता, आता पणजी उरलं आहे 23 किलोमीटर. आता आम्ही पोहोचलेलो आहे मार्दोळाला आणि ट्रॅफिक आज खूपच आहे, कारण आज सुट्टी असल्या कारणामुळे लोक सगळे फिरायला चालले, आम्ही पण चाललोय. तर मंडळी बघा, आता आम्ही आलो इकडं पेट्रोल घालायला आणि आता इकडं फुल करत आहे टाकी आणि पेट्रोल घालून झालेलं आहे.
त्याच वेळात आम्ही ओल्ड Goa क्रॉस केला आणि बरं आहे की ओल्ड Goa ला हायवेला एक पेट्रोल पंप झालेला आहे.
हे माझी सेंट्रल
त्या पेट्रोल पंपावर ऑलमोस्ट आम्ही 1200चं पेट्रोल घातलं आणि जाताना लकीली आम्हाला सेम टू सेम एक्झॅक्टली आमच्या कलर सारखीच ही बघा समोर गाडी दिसली, सेम मॉडेल सेम कलर आणि हा कलर फारच अट्रॅक्टिव्ह आहे.
हे बघा एकदम.
आणि अवघ्या मोजक्याच ह्या गाड्या कंपनीने काढल्या होत्या आणि त्याच्यातली एक गाडी आमच्याकडे आहे, याचा आम्हाला अभिमान आहे.
तर मंडळी, हा बघा इकडं इग्निस आला बघा, कसं मधूनच जात आहे आणि आम्हाला इकडं ब्लॉक करून टाकलेलं आहे सारखं. आणि तुम्ही ट्रॅफिक बघा कितकी आहे ती. तर मंडळी, आता आम्ही पोहोचलेलो आहे पणजीला. हा बघा, हा आहे अटल सेतू ब्रिज, तुम्ही इकडे पाहू शकता.
स्पीड कॅमेरा
अजून आम्हाला पोचायला तरी
45
तिथे बोर्ड घातलेलं
45 मिनिट्स
मिनिट्स लागणार.
स्पीड कॅमेरा
तरी पाहिजे. ते म्हापसा साईडला आहे ते आणि एकदम जबरदस्त व्ह्यू येतो, तुम्ही इकडे पाहू शकता.
स्पीड दाखवते स्पीड किती स्पीड इथे घातलेली नाही चालवायची ते.
तर काय ते बघा, इकडं आम्हाला आता इकडून लेफ्ट घ्यायचं आहे आणि आता इकडं सिग्नल पडलेला आहे बघा.
Take the next left after Royal Restaurant, on the left, onto Chogm Road.
आणि बघा, इकडून 11 किलोमीटर फक्त राहिलेलं आहे पोचायला. आणि इकडं ट्रॅफिक बघा कितकी असते ती, डेलीचंच असतं इकडं ट्रॅफिक इतकी.
आणि तो स्ट्रीट गेला तो बॉम्बेला जातो आणि हा इकडं कलंगूट साईड. तर म्हणजे आता फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहे. हे बघा इकडं Snow Park Goa आणि यांचंच इकडं पार्किंग आहे. हे बघा इकडं गाड्या लावलेल्या आहेत, तुम्ही इकडं पाहू शकता. आणि आता समोर आहे तिथून आहे ती एंट्री आहे. बघा काका गाडी पार्किंग करायला गेलेला आहे. इकडं जागा नाही आहे, इकडं फुल झालेलं आहे पार्किंग. आणि इकडून एंट्री आहे बघा. आणि इकडं तिकीट्स काढायचे आहे. आणि
टोपी पाहिजे तुम्हाला?
हा तर मंडळी हे बघा आता इकडं काढत आहे तिकीट्स आणि तिकीटचा प्राइस आहे 500 रुपये पर पर्सन.
हाँ, मैं चेक नहीं करेंगे ना वो.
हे बघा फायनली तिकीट्स काढलेले आहे. 4, 1, 2, 4 तिकीट्स काढलेले आहे. आणि आता आम्ही जात आहे आतमध्ये. हे बघा अशा तऱ्हेचं इकडं आहे स्टार्टिंगला. आणि तुम्ही इकडं लगेज काय तुम्ही आणलं असेल जाल्यार इकडं लगेज ठेवू शकता.
4 जण.
चार नंतर फूड सॉस तिकडनं
तर काय हे बघा आता आम्हाला इकडं बॅग दिलेली आहे, याच्यामध्ये शूज काढून सगळे घालायचे आहे आणि त्यांचे शूज आहे ते ते घ्यायचे आहे.
टोपी पाहिजे तुम्हाला? वैभव, तुला टोपी पाहिजे?
कसं आहे दे चालतंय.
कॅप देणार नाही, घाला ते.
हा तर हे बघा इकडं लगेज स्टोरेज आहे आणि हे आता तिकडं देणार आहे आम्ही.
तुला पाहिजे ग? मग घाला मरे.
हे बघा त्याने तिकडे ठेवलेलं आहे लगेज. तर काय हे बघा आता बॅग देऊन शूजाचा इकडं आता आलेलो आहे आम्ही शूज घ्यायला.
ये शॉप्स को ना वॉश करके देते हैं.
येलो येलो कलरचे इकडे शूज मिळतात हे बघा. आणि हे आता मला घालायचे आहे.
सॉरी घे.
सो तर काय हे बघा मी शूज घातलेले आहे आणि इकडे शौर्य घालत आहे, काकू पण घालत आहे आणि तिकडे काका पण घालत आहे बघा शूज. आणि तुम्ही पाहू शकता इकडे गर्दी किती आहे ती, फुल आहे सारखं. हा बघा शौर्यान पण घातलेला आहे शूज. किती टेम्परेचर असणार ते आम्हाला माहित नाही अजून. सो आता बघूया किती टेम्परेचर आहे ते.
ते आले.
तो काय आता आम्ही आलेलो आहे इकडं जॅकेट्स घ्यायला. हे बघा इकडं सगळे जॅकेट्स आहे आणि हे बघा इकडं जॅकेट्स घालायचे आहे आणि इकडं काका घालत आहे जॅकेट्स, मी पण घालणार आहे आता. तर काय ते बघा फायनली सगळ्यांनी जॅकेट घातलेलं आहे, मी पण घातलेलं आहे. आणि आता आम्ही चाललोय ग्लव्ज घेण्यासाठी. हे बघा इकडं ग्लव्ज मिळतात, 4 ग्लव्ज घेतलेले आहे आणि टोपी पण दिलेली आहे बघा. आणि आता घालूया. काय बघा मी टोपी घातलेली आहे आणि इकडं शौर्यान पण घातलेली आहे, काकान पण घातलेले आहे आणि इकडं काकून पण घातलेले आहे आणि फुल रेडी झालेले आहे. हे बघा मी पण रेडी झालेला आहे फुल. सो आता जाऊया आतमध्ये. आणि इकडं तुम्हाला काय खायचं प्यायचं असेल ना इकडं मिळू शकते बघा इकडं. सो आता जाऊया आतमध्ये. तर मंडळी बघा इकडून आता एंट्री आहे, जाऊया आतमध्ये. तर मंडळी आता फायनली बघा आता आम्ही आतमध्ये पोचलेलो आहे. आणि बघा बघतो तर काय इकडं पूर्ण काळोख आहे आणि इकडं डान्स पण बाजूला आहे बघा आहे, आता दाखवतो मी तुम्हाला. आणि किती थंड आहे एकदम, -5 डिग्री टेम्परेचर आहे सारखं, एकदम थंडी सारखी लागते. आणि हे बघा तुम्हाला समोर दिसतोय तो पूर्ण बर्फ आहे आणि पूर्ण असं लाइटिंग आणि सॉंग्स, त्यामुळे अजून एकदम छान दिसतं.
तर गाईस, आता आम्ही बाहेर आलेलो आहे आणि इकडे बघा, गरम पाण्यात पाय बुडवत आहे. एकदम थंड झालेले आहे सामके. हे बघा, इकडे लिहिलेलं आहे. शौर्य पण इकडं पाय बुडवत आहे.
काय राहायचं?
हात गरम करणार तर इकडे बघा, हातावर ठेवलेला आहे. पाय गरम आहे.
आणि पायाचं सुद्धा आहे. इथे पाय ठेवलं की गरम होतं पाय.
बघा.
आणि हाताचं पण आहे. इथे खूप बरं दिसतं.
तर मंडळी, बघा, इकडं कॉफी आम्ही घेतलेली आहे. दोन कॉफी घेतलेले आहे आणि फ्रेंच फ्राईज पण ऑर्डर केलेले आहे आम्ही आणि इकडे रेडी होत आहे आतमध्ये.
बाजूला रे.
ते बघा, गरम गरम फ्रेंच फ्राईज आलेले आहे इकडं. मसाला फ्रेंच फ्राय सांगितलेले आम्ही आणि बरोबर सॉस पण. आणि आता आम्ही खात आहेत आणि याच्याबरोबर कॉफी पण.
काय आता आम्ही स्नो पार्कातून बाहेर आलेलो आहे आणि पण खूप मजा आली, जबरदस्त सारखं. किती चिल्ड होतं शौर्य,
खूप मजा आली, खूप चिल्ड होतं, -5 डिग्री होतं तिथलं तर.
-5 डिग्री होतं. सो आता आम्ही चाललो आहे गाडीकडे पहिले. आणि तुम्ही पाहू शकता हा इकडं आहे तो बागा बीच रोड आहे आणि दोन्ही बाजूला वेगवेगळी शॉप आहे बघा. आणि आता आम्ही चाललोय ते गाडीकडे. गाडी जरा बरीच दूर लावलेली आहे पार्किंग मिळत नसल्यामुळे. आता चाललोय बघा चालत. तर मंडळी बघा आता काकांनी गाडी आणलेली आहे आणि आता आम्ही चाललोय ते डायरेक्टली मॉल दी Goa ला. आणि आता वाजलेले आहे 2 वाजून 10 मिनटं. So let's go. आता आम्ही पोहोचलेलो आहे मॉल दी Goa ला आणि हे बघा इकडं कार आम्ही पार्किंगमध्ये घातलेली आहे आणि आता आम्ही चाललोय ते मॉल दी Goa मध्ये. तो काय आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे मॉल दी Goa मध्ये आणि आता आलो इथे बघा पुमा शॉपमध्ये. बघूया शूज बी कसे काय रेट्स आणि वेगवेगळे टी शर्ट्स पण आहे बघा इकडं. आणि आता बघूया. तर मंडळी बघा आता आम्ही इकडं मॉल फिरत आहे आणि आता सध्या आम्ही आहे ते ग्राउंड फ्लोअरला आहे आणि आता आम्ही जाणार आहे ते फर्स्ट फ्लोअरला. टोटल असे 3 फ्लोअर आहे इकडं आणि वरती एकदम आहे तो गेमिंग फ्लोअर, म्हणजे तिकडं गेमी खूप तऱ्हेच्या खेळल्या जातात, वेगवेगळ्या गेमी आहेत तिकडं. आता आम्ही चाललो ते गेमिंग फ्लोअरमध्ये. बघा लास्ट फ्लोअर आहे, थर्ड फ्लोअर. तर मंडळी बघा आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे गेमिंग फ्लोअरला आणि आता मी तुम्हाला दाखवतो कुठच्या कुठच्या गेमी आहे त्या. इकडून स्टार्ट होत आहे हे बघा, इथं वेगवेगळ्या तऱ्हेच्या इकडे गेम्स आहे. लहान मुलांसाठी एकदम मस्त आहे इकडं. आणि हे रेट्स मारलेले आहे.
आणि हे वेगळंच काहीतरी आहे बघा, हाऊस ऑफ फिअर्स. हे डेंजर असं दिसतंय मला. आणि हे टेक ऑफ म्हणून इकडं नवीन काहीतरी सुरू झालेलं आहे. तर आम्ही आता आलो ते दुसऱ्या बाजूला. तर मंडळी आता मॉल आमचा बघून झालेला आहे आणि आता आम्ही लिफ्टमध्ये आहे आणि आता आम्ही चाललो आहे ते कार पार्किंग गाडी ठेवली आहे तिकडे चाललो आहे आता. आणि मग तिथून डायरेक्टली फोंड्याला.
मी गाडीत बसल्यानंतर ऑलवेज सांगत असतो की गाडीत बसल्या बसल्या पहिल्यांदा सीट बेल्ट घालायचा असतो, आपण रूल पाळायचा असतो.
पण शौर्य काय ऐकत नाही सांगितलेलं.
पण हे एक आमचं पिल्लू आहे जे ब्रिटिशर आहे, ते कधीच रूल ऐकत नाही. And always he want to sit at the front and asking mama to sit behind
बरोबर.
ते आता कशाला हवा?
and always he want AC. नाही रे,
मी एसी मागितलंच नाही तुला.
आता घालूया मध्ये पण नको. ते ती ही हिप हॉप बस जी Goa टुरिझमना लॉन्च केली होती, विशेषतः जे गोव्याचे बाहेरून टुरिस्ट येतात आणि ज्यांना गोव्याची सृष्टी सौंदर्य न्याहाळायचं असतं, समुद्रकिनारे, सिटी, गोव्याचे रस्ते, बाजार, त्या ह्या गाडीतनं ट्रान्सपरन्सी असल्याकारणानं तुम्ही बघू शकता.
आता
मी
ही बघा बस.
मी चाललोय,
तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही एकदा ना एकदा कधीतरी या हिप हॉप बसमध्ये बसून याचा आनंद घ्यावा.
आनंद घ्यावा, खूप मजा पण येईल तुम्हाला इकडं.
एकदा दाखव माका, मग दाखव. दिसत नाही.
तर पहा ही अशी बस आहे, हे बघा.
हय, दिसतले दिसतले. वॉयस हे करा.
आणि आता संध्याकाळच्या वेळेला बघा 5:15 वाजलेले आणि इकडं खूपच ट्रॅफिक असते. बघा किती आहे बघा ट्रॅफिक.
सुटले.
हा गोव्याचा नवीन टेक्नॉलॉजीयुक्त केबल पूल, ज्यासाठी गोव्याचे माजी मुख्यमंत्री आणि भारताचे संरक्षण मंत्री श्री मनोहर पर्रीकर हे हयात असताना त्यांच्यानी त्याच्यासाठी खूप मेहनत घेतली होती आणि त्यांच्या अथक परिश्रमाने आणि त्यांच्या नॉलेजमुळेच हा एवढा मोठा गोव्यात पूल बांधणं शक्य झालं. आणि त्यांच्याच हातून या पुलाचं अनावरण होऊन त्याला अटल सेतू हे अटल बिहारी वाजपेयी जे BJPचे पहिले प्रधानमंत्री होते त्यांचं नाव देण्यात आलं. आणि गोव्यातील तसंच भारतातील आणि भारताबाहेरील सर्वच लोक मनोहर पर्रीकरांना, जे स्वतः IITian होते, उत्कृष्ट मुख्यमंत्री होते आणि म्हणून लोक त्यांना खूपच मानतात.
तर गाईज, आता दादा चालवत आहे गाडी आणि आता आम्ही डायरेक्टली चाललो आहे ते फोंड्याला.
एक कुठला तरी.
आज खूप मजा आला आम्हाला. सो पुढचा शॉट तुम्हाला नंतर दाखवतो.
तर मंडळी, आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे फ्लॅटवर. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.